नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, देशातील दोन प्रमुख कांदा उत्पादक राज्य म्हणजे मित्रांनो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, या दोन्ही राज्यातील कांदा उत्पादन यावर्षी मित्रांनो 25 ते 30% घटणार आहे. मित्रांनो, लागवडीच्या क्षेत्रामध्येच यावर्षी 20% घट ही या दोन राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये ही मित्रांनो आलेली आहे. आणि त्यामुळेच गेल्या 5 वर्षात एप्रिल महिन्यात सर्वात जास्त दर हे मित्रांनो यावर्षी कांद्याला मिळत आहे. परंतु दर असले तरी याला उत्पादन खर्च हा यावर्षी खूप जास्त आहे. आणि मित्रांनो जे सरासरी उत्पादन आहे ते मित्रांनो बऱ्याच मोठ्या प्रमाणात यावर्षी घसरलेलं आहे. म्हणून जो सध्या दर मिळत आहे या दरानेही शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे हा मित्रांनो निघणे कठीण आहे. परंतु निवडणुकीचं वर्ष पाहता याच्यावर केंद्रीय पथक हे मित्रांनो, सरकारचं जे केंद्रीय पथक आहे हे मित्रांनो पूर्णपणे लक्ष ठेवून आहे आणि वेळोवेळी या राज्याचा दौरा करून कांद्याची सध्या काय परिस्थिती आहे, येणाऱ्या काळात किती कांदा निघेल, कांद्याचे दर वाढतील का, वाढले तर कुठपर्यंत वाढतील, या सर्व गोष्टीवर केंद्रीय पथक हे मित्रांनो लक्ष ठेवून आहे. आणि त्यांचा पूर्ण प्रयत्न आहे की या निवडणुकीच्या वर्षामध्ये कांद्याचे दर हे जास्त वाढू नये. तर मित्रांनो, ह्या सर्व हा असा पूर्ण हा अट्टहास सरकारकडून चालू आहे, जेणेकरून कांद्याचे दर उत्पादन कमी असतानाही नियंत्रित राहतील. मात्र मित्रांनो, या सरकारच्या अशा धोरणाने जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मात्र मित्रांनो अति मोठ्या प्रमाणात भरडल्या जात आहे. तर मित्रांनो, हीच सध्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधल्या शेतकऱ्यांची स्थिती आहे. त्यानंतर मित्रांनो, आता झालेल्या अवकाळी पावसामुळे जो निघालेला कांदा आहे मित्रांनो, याचेही मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादकांचे नुकसान झालेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा.